नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आलो एक नवीन व्हिडिओ घेऊन. आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय स्वराज?
अलिबाग. अलिबाग.
कुठे चाललोय?
अलिबाग.
एक न्यू मेंबर आहे आमच्या बरोबर.
आणि आज आमच्यामध्ये एक नवीन मेंबर आहे.
आई.
आई आहे, आई. कुठे चाललं आई?
अलिबाग.
अलिबाग.
अलिबागला चाललोय.
चलो चलो.
अलिबागला जरा एक काम आहे, ते काम करून थोडं पिकनिक करायचा पण प्लॅन आहे. बघूया कसं काय. आता आम्ही पनवेलला आहे, पंपावरती गॅस भरला आणि इथून हळूहळू निघू. पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो. चला.
बाय.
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 मित्रांनो, आता आम्ही मुंबई गोवा महामार्गाला लावलोय आणि आता आपण कुठे आहे?
पळस्पे फाटा.
पळस्पे फाटा. आणि हे बघा रोड. मित्रांनो, पाऊस बघा किती जोरात आलाय.
जोरात पाऊस आहे.
मित्रांनो, आता आम्ही अलिबागमध्ये आहे. आमचं जे काम होतं ते आमचं कंप्लीट झालंय. आता आम्ही फिरणार आहोत अलिबागमध्ये. तर बघा.
बीच बघा बाजूला.
दोनच घोडे आहेत फक्त, बाकी सगळे ते टुल्लू टुल्लू आहेत.
अलिबाग बीच. आणि तो किल्ला कुठला आहे रे तुम्ही? कुठला तरी किल्ला आहे तो.
बघा ना.
कुलाबा नाही रे, कुलाबा किल्ला दर इथून जाणार 200 रुपयात स्पीडबोट घेऊन कुलाब्याला. कुलाबा मुंबईला आली. इथनं मुंबई पण दिसते माहिती आहे येड्या.
कुठे?
दाखवतो, गेट ऑफ इंडिया दिसते इथनं, पण आता धुका आहे म्हणून. कुठे आलोय आपण आता?
तेव्हा माणसं चालत पण गेले.
कोणता बीच आहे?
Alibag beach, Alibag.
Alibag.
Alibag बीचला आलेलो आहे. आणि हा बघा.
मला दे ना हे चाल. नाही, घोडाच चालवतो.
हा बघा.
अरे हो, जाऊन नाही दे.
देतात ना जाऊन घोडागाडी. ते काय घोडागाडी चालले, ती काय पाण्यात ना. ती बघ, ती बघ, ती लोक चाललेत पाण्यात, चालत जात लोक गेलेत ना.
चालत नाही जाऊ शकत.
मला घोड्यावर बसवायचंय तुला. चला ना तिकडे यार, तो तो घोडा पाहिजे मला.
घेऊन चल.
चला ना.
हा, जाऊया घोड्यावर.
भाडे
अरे घोडे पे गधा बैठेगा फिर.
दुसरा कोणी तर नाही का?
राईड कसे विचारून येता.
हो, चला ना तुम्ही पण.
जा विचार.
लय भारी सीन आहे, लय भारी सीन आहे. तिकडे किल्ला आहे, इथला अलिबाग किल्ला आहे. स्वराजला राईड पाहिजे आणि घोड्यावरती बसायचे. चला पाण्यात चला, पाण्यात चला. विनय आतमध्ये पॅन्ट भिजेल माझी.
वर घे ना पॅन्ट आपली.
नाही. स्वराजला आता घोड्यावर बसवत आहे. अरे घोड़े पे गधा बैठ रहा है, घोड़े पे गधा बैठेगा, घोड़े पे गधा बैठेगा. अरे घोडा गेला, अरे घोडा गेला, अरे घोडा गेला. चालेल ना घोडा? हे तुझ्या वजनाने, त्याच्या वजनाने बसायचं. घोड़े पे गधे, ए पीछे देख, ए पीछे देख. मित्रांनो, अलिबाग बीचला जाऊन आलो. आता दुसऱ्या स्पॉटला येणार होतो, पण इथे गव्हर्नमेंटने बंदी केली. तो स्पॉट दाखवतो तुम्हाला. इथे आता नाही, नाही तर इथे आम्ही कमसे कम 25-30 वर्षापासून येतो या स्पॉटला, पण इथे बंद केलेलं आहे गव्हर्नमेंटने. तुम्हाला तो शॉट दाखवतो मी, सीन.
गाय हाय गाय, ती बघा.
हा, तिथे आहे. मित्रांनो, हा स्पॉट आहे. वरून धरणाचं पाणी येतंय आणि पाण्याखाली उभं राहायचं. पण इथे आता कोणच नाही, तर नेहमी गर्दी असते, यावेळी कोण नाही. आणि खाली खोल नाही, खाली म्हणजे ढोपराभर पण खोल नाही आहे. वरून धरती धरण आहे, वर धरणाचं पाणी येतं. आम्ही इथे कमसे कम 20 ते 25 वर्षापासून मी येतोय, पण हे 2-3 वर्ष नाही आलो. इथे कोणच नाही, नाही तर खूप गर्दी असते या स्पॉटला.
ते बघा, ते माणूस आहे वरती, ते बघा. अंकल.
ओ दादा, भिजून नाही ते तिथे नाही बंद केलंय. हा, बंद.
किती वाजता चालू होईल?
अरे चालू नाही, बंदच केलंय या लोकांनी तिथे. काय
किती वाजता चालू होईल?
स्वराज, कपडे वगैरे आणले होते आम्ही. क्या अभी?
किती वाजता चालू होईल काका? किती वाजता चालू होईल? बंदच आहे.
आम्ही तिघांनी पण कपडे आणले होते, बोललो चेंजिंगला भिजून जाऊ. काय सगळा मूड ऑफ, क्या बोलताय. चला.
पण तिथं भिजलं असतं ना.
मित्रांनो, स्पॉटला गेलो होतो, पण तिथे सरकारने बंदी आणली. तर बोललं धरण एकदम हे झालेलं आहे, पडण्याच्या स्थितीमध्ये आहे, रिस्की आहे, म्हणून कुणाला जाऊन देत नाही. त्यामुळे सगळं अपसेट. क्या बोलते?
क्या बोलू अभी?
तर आम्ही कपडे वगैरे घेऊन आलो होतो. तो मागे बघा, तो बोलतोय परत बीचला न्या.
बीच लय भारी होता.
त्यामुळे बीचवर पण नाही भिजलो, बोललो इथे जाऊन भिजायचंच आहे, त्यामुळे कशाला. पण जाऊ दे, बघूया आता गावी जाऊन गावच्या धरणात.
कॅन्सल.
चलो,
बाय.
आता जेवायला बसणार आहे, मग नंतर घरी निघू.
आधीचा पोरगा कधीच बोलला असता, पण तशी बोलाय आहे कोण?
हम्म. हा, बोलायला कोण नाही.
मग ऊ नाही तर करील, नाही तर काय करेल? आपण बोलू, दादा बोल, बाबा बोल.
मिसळ खायला आलो, मिसळ मिसळ.
फोटो काढू दे का?
स्वराजची पावभाजी आलेली आहे, दाखव.
बटर मिक्स करतोय.
बटर मिक्स करतोय, बटर. सेकंड डिश आलेली आहे, रस्सा वडा, कटवडा, कटवडा.
एक पाव संपला.
आणि ही आईची स्पेशल मिसळ आलेली आहे.
जिलेबी, मिसळ, जिलेबी.
मिसळ, पापड आणि जिलेबी. माझी मिसळ भाकरी आहे, ती येणार आहे. फायनली माझी लिस्ट आली. मिसळ मागवली, भाकरी, जिलेबी, पापड. चलो सुरू करते.
मुगाचा पापड आहे.
कशी आहे?
छान आहे. आईला विचारा.
कशी आहे? भारी आहे.
हे ट्रान्झॅक्शन मध्ये बघायचं ना.
हो. फायनली 390 रुपये बिल झालं. एक स्पेशल वराडी मिसळ, पावभाजी, वडा मिसळ, भाकरी, कट वडा आणि एक्स्ट्रा पाव 5. 390 झाले. बोला आज काय हॉटेलमध्ये भाकर रोटी बिटी नाही खायची म्हणून मिसळच खाल्ली. चलो, वराडी मिसळ म्हणून आहे पेन अलिबाग रोडला. छान होती. कशी होती?
आईला विचार.
मस्त होती, छान.
छान.
कशी होती? फायनली मित्रांनो अलिबागवरून आलो. तुम्हाला काय शूट करून दाखवता आला नाही, कारण खूप पाऊस होता, खूप खूप पाऊस होता, त्यामुळे शूट काढता आलं नाही, कारण मोबाईल घेऊन जाऊ शकत नव्हतो पावसात. आणि पिकनिक पॉईंटला गेलो होतो आम्ही तिकडे, ते गव्हर्नमेंटने बंद केले सरकारने, कारण ते रिस्की दाखवलं म्हणून. तर मी येताना बघा काय काय घेऊन आलोय. आम्ही घेऊन आलोय खाडीची खेकडी,
15-20 आहेत.
15-20 आहेत ना.
नाही, 10-15 असतील.
आणि तिकडे
आमची आजी मासेरी लावते.
आईनी भाज्या जमवल्या, रानभाज्या.
आई साहेब, आमच्या आई साहेब.
आता मस्तपैकी त्यांचा खेकडा फ्राय बनवणार आणि
असं तोडणार, असं असं.
काय?
खाणार. चला आजची व्हिडिओ इथेच समाप्त.
हा, झालं.